आता काय तुम्ही बघितलं, आता आम्ही भीमा कोरेगावला आलेलो. सगळं मम्मीने तुम्हाला दाखवलं असेल. आता आमचं सगळं झालं, तर आता आम्ही घरी निघालो आणि आम्ही बसचा वेट केला, लेकिन बस तर ते दुसरीकडेच चाललेली, दिसली नाही. तर आता पुढे चाललोय, बघूया कुठे भेटते.
हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे एक जानेवारी, तर आम्ही चाललेलो आहोत भीमा कोरेगावला पाचशे शूरवीरांना सलामी द्यायला. तर जय भीम. तर चला जाऊया, सकाळचे वाजलेले आहेत पाच, तर चला जाऊया. हो, पाहू शकता सकाळी सकाळी आम्ही निघलोय आणि पाऊस पाहू शकता, पाऊस पडतोय, खूप पाऊस पडलाय. आता थंडीचे दिवस आहेत आणि इकडे पाऊस चालू आहे. पूर्ण बस भरलेली आहे आणि ही पूर्ण बस पाहू शकता भीमा कोरेगावला चाललेली आहे. हम्म पोलीस पण पाहू शकता, शासन गाड्या, ह्या गाड्या पाहू शकता, ह्या फ्री गाड्या सोडलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यात बसून जायचं आहे. ते बसण्यासाठी गर्दी पाहू शकता. नो, इकडं सर्वांनी बाईक लावले आहेत आणि सर्वांच्या बाईकला एक निळे झेंडे आहेत मस्तपैकी. खूप असे भीम अनुयायी आहेत, तर गाडी खूप अशा जाम झालेल्या आहेत. तर आम्ही मधूनच गाडीतून उतरलेलो आहे. पाहू शकता मोठे मोठे असे बॅनर लागलेले आहेत. माझ्या पाठीमागे खूप अशी गर्दी पण आहे आणि खूप असं ऊन पण झालेलं आहे. पाहू शकता मित्रांनो गर्दी. दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी खूप म्हणजे खूप प्रमाणात भीम अनुयायी आलेले आहेत. पाहू शकता माझ्या पाठीमागे जेवढे तेवढेच पुढे आणि गाड्या एकदम जाम झालेल्या आहेत. त्या गाड्यांची लाईन मित्रांनो, ही गर्दी, जेवढी गर्दी रस्त्याने आहे तेवढीच गर्दी बसमध्ये सुद्धा आहे, एवढी पब्लिक आहे. मित्रांनो, छोटे मोठे म्हातारे सगळेच लोक किती उत्साहाने जात आहेत. शर्टवर पाहू शकता पाचशे मार्क, किती छान शर्ट घातलेले आहेत. अशा घोषणा देत आहेत, पाहू शकता. मस्तपैकी वडिलांच्या खांद्यावरती बसून मस्तपैकी बसलेत, किती त्यांनाही आनंद वाटतोय. पाहू शकता झेंडा घेऊन. आता खेळणीचे दुकानं वगैरे लागलेले आहेत.
भीमा कोरेगाव दोनशे आठ शौर्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यार्थी संघटना आयोजित.
मित्रांनो, आपण आता स्तंभाच्या एकदम जवळ आलेलो आहोत, आता जाणारच आहोत आता. आणि पब्लिक पाहू शकता अनुयायांची, खूप अशी गर्दी आहे. मुलांना खेळण्यासाठी इकडे पाणी वगैरे पण आलेले आहेत आणि पब्लिक ही वाढतच आहे, पाहू शकता. जेवढी पब्लिक त्या साईडनी जाते तेवढीच पब्लिक या साईडनी पण जाते. जाऊन घ्या म्हणा.
राजा कवी स्वराजा गाण्यात सांगतोय खरं. अरे तुमच्या बापाचा बाप हाय र.
पाहू शकता ही पूर्ण गर्दी विजय स्तंभास तिथं जाण्यासाठी आहे. हे काय इथे पुढे इकडून नगरकडून लोक येतात, नगर साईड इकडच्या साईडचे, इकडच्या गावचे लोक. इथूनच जायचे आपल्याला.
सर्व भीमांना पुढे मार्गस्थ करायला आपण.
सेल्फी काढणारे, फोटो काढणारे, आपण आपला मोह आवरायचा आणि पुढे चालत राहायचं. पुढे चला, चला, पुढे चला. बाहेर पडणाऱ्या रॅम्पवरील पोलीस अंमलदार, बाहेर पडणाऱ्या रॅम्पवरील A B C D E F अंमलदार त्यांनी जरा ऍक्टिव्ह व्हा, पुढे या, एक्झिट झालं पाहिजे.
सोन्या टोपे, वय वर्ष तेरा, हरवलेला.
जाऊ नका, उलट दिशेने जाऊ नका.
सेल्फी आणि फोटो काढत त्या ठिकाणी थांबायचं नाहीये, पुढे चालत राहायचं आहे.
एक्झिट झाल्याशिवाय आतली गर्दी कमी होणार नाही.
रॅम्प ए, रॅम्प ए वर तो बाहेर मार्गस्थ करायचा आहे.
निळ्या साडीवाली महिला उलट थांबू नका.
शिट्ट्यांचा जास्तीत
आपल्या डाव्या साईडला थांबलेले अंमलदार आहेत ना, थोडे ऍक्टिव्ह करा.
नातेवाईक त्यांची वाट पाहत आहे.
चला पुढे चालायचं आहे, पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे आणि पुढे चालत राहायचं आहे.
रॅम्पवरती असलेले अधिकारी अंमलदार आपण तात्काळ ऍक्टिव्हेट व्हा.
सिद्धेश्वर कांबळे, सिद्धेश्वर कांबळे, वय वर्ष चार, हा लहान मुलगा हरवलेला आहे.
अनुयायांना आपण पुढे खेचत राहायचंय.
ज्यांना कोणाला मिळून
तीन, चार, पाच आणि सहा या रॅम्पचा वापर करावा.
चला यशवंत भाऊ आपले सहकाऱ्यांना घेऊन जायचे अभिवादन झाल्यानंतर.
जय भीम बोला, पुढे चला.
संगीता गायकवाड, संगीता गायकवाड तुम्ही त्यांच्या जवळ जायचंय.
अनुयायांना विनंती, आपण पुढे चालत राहायचंय. या ठिकाणी आपला रॅम्पचा वापर करण्यासाठी अनुयायांना सूचित करा, तसंच विनंती करा.
दीपा टोके,
सरळ थांबून ठेवा.
जेथे कुठे असेल त्यांनी मिसिंग
चला पुढे. रॅम्पवर असलेले अधिकारी अंमलदार ऍक्टिव्हेट व्हा. वयोवृद्ध व्यक्ती आहेत, माता भगिनी आहेत, आपल्यामुळे त्यांना कोणता A B C D E F सर्व अधिकारी आणि अंमलदार मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. सर्वांना विनंती करायची, सर्व अनुयायांना पुढे मार्गस्थ करा आणि आपल्याला पोलीस काही सूचना देत आहेत, त्या सूचनांचं पालन देखील करायचंय.
लेन क्रमांक एक आणि दोन, लेन क्रमांक पोलीस हवालदार राठोड, वाडेकर, कुंडाळे.
तुमच्या अनुयायांना आपण अडथळा करताय. चला पुढे.
राठोड तुम्ही तुमच्या रॅम्पवर थांबा.
आपल्या सोयीसाठी आपण ते सुरळीत चालायला पाहिजे एवढं एन्श्युअर करा.
वाडेकर, गुंडाळे
फक्त इक्वल डिस्ट्रीब्युशन करायचंय रॅम्प मध्ये, प्रत्येक एंट्री मध्ये इक्वल डिस्ट्रीब्युशन करायचंय, एवढं फक्त एन्श्युअर करा.
राहुल
थांबलेले पोलीस, शिट्ट्यांचा वापर करा, शिट्ट्यांचा वापर करा.
हुआ तो कैसे होगा?
रॅम्पवर कोणी थांबू नका. चला पुढे चालत राहा. सेल्फी आणि
नो लाखोंच्या संख्याने भीम अनुयायी आलेले आहेत मानवंदना देण्यासाठी आणि खूप म्हणजे खूपच गर्दी आहे, खूप भयानक गर्दी आहे. ते पोलिसांच्या गाड्या पाहू शकता, खूप अशा लाईनीत लावलेल्या आहेत.
पुढे राहिलेले खाली उतरा.
पाहू शकता आता संध्याकाळचे पाच वाजले तरी पण गर्दी अजून होतच आहे. भीम अनुयायी येतच आहेत अजून. छोटा भीमसैनिक, थकलास की नाही बाळा? हम्म थकलास खूप?
ते बघ ते दिल सारखं. होय. आता काय तुम्ही बघितलं, आता आम्ही भीमा कोरेगावला आलेलो. सगळं मम्मीने तुम्हाला दाखवलं असेल. आता आमचं सगळं झालं, तर आता आम्ही घरी निघालो आणि आम्ही बसचा वेट केला, लेकिन बस तर ते दुसरीकडेच चाललेली, दिसली नाही. तर आता पुढे चाललोय, बघूया कुठे भेटते.
तर संध्याकाळ होत आलेली मित्रांनो, तरी एवढी गर्दी जाते येते चालूच आहे. मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी खूप म्हणजे खूपच गर्दी आहे, पाहू शकता. खाली तेवढेच गाडीमध्ये पण आहेत, गाडी पूर्ण फुल भरलेली आहे, पाहू शकता. अशा ह्या फ्रीमध्ये गाड्या सोडलेल्या आहेत. त्या दादांनी पूर्ण टेम्पो भरून बाटल्या आणलेल्या, म्हणजे पाणी वाटप केलेलं आहे फ्रीमध्ये.
मम्मी
आणि तुम्हाला जाताना असं कोणीच खाली जाताना दिसतं, कोणाच्या हातात पुस्तकं तर कोणाच्या हातात फोटो, काही ना काही प्रत्येकाच्या हातात आहे मित्रांनो.
दरवाजा खोल.
थांब, जागा नाही भेटणार. उभा उभा.